आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी.
नांदेड जिल्ह्याच्या मुखेड शहरातील नवामोंढा येथे दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. सदरील उद्घाटन सोहळा हा बारारी जिल्हा परिषद सर्कलच्या माजी सदस्या सौ वैशालीताई चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी या सोहळ्याला आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार सुभाषराव साबणे, आमदार अविनाशराव घाटे, जिल्हा अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, शेषराव चव्हाण, स्वप्नील चव्हाण, तालुकाध्यक्ष बाबुराव कदम, श्री दिलीप कोटगिरे यांच्यासह पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. उद्घाटन सोहळ्यानंतर येथे जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण आढावा बैठक घेण्यात आली. दरम्यान या बैठकीत पक्ष संघटन, बळकटी व आगामी रणनीती आणि जनतेपर्यंत पोहोचण्याचे अचूक मार्ग यावर सखोल चर्चा करण्यात आली. मुखेड तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी व आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी हा दिवस ऐतिहासिक पाऊल ठरला असल्याचे जनतेत बोलले जात आहे. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.